Association of consulting civil इंजिनियर्सतर्फे भरवण्यात येणाऱ्या स्थापत्य 2025 या बांधकाम व अंतर्गत सजावट विषयक प्रदर्शनाचं उद्घाटन शुक्रवार दिनांक 21 फेब्रुवारी रोजी सकाळी 11 वाजता नॉर्थकोट मैदानावर जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद यांच्या हस्ते होणार असल्याची माहिती असोसिएशन ऑफ कन्सल्टिंग सिव्हिल इंजिनियर्सचे अध्यक्ष प्रशांत मोरे यांनी पत्रकार परिषदेत दिली.
नमस्कार, मी <clears throat> engineer Prashant More, association of consulting सिव्हिल इंजिनियर्सचे अध्यक्ष. दर 2 वर्षांनी असोसिएशन ऑफ कन्सल्टिंग सिव्हिल मार्फत आयोजित केले जाणारे स्थापत्य हे प्रदर्शन यावर्षीही स्थापत्य 2025 दिनांक 21, 22 व 23 फेब्रुवारी 2025 रोजी सकाळी 10 ते रात्री 10 या वेळेमध्ये सोलापुरातील नॉर्थकोर्ट मैदान येथे आयोजित करण्यात आलेले आहे. प्रदर्शन आयोजित करण्याच्या मागचा उद्देश असा आहे की सोलापूरमध्ये जे काही नवीन टेक्नॉलॉजी, नवीन बांधकामाचे काही लॉजिक्स, कन्सेप्ट्स जे आलेले आहेत ते सर्व सोलापूरकरांना आणि इतर तालुक्याच्या लोकांना माहिती याची व्हावी यासाठी आपण हे आयोजन करत असतो. यावर्षी 70 स्टॉल आहेत. त्याच्यामध्ये cement, steel, pest control, solar technology, lift असे अनेक स्टॉल यावेळेस ठिकाणी आपण उपलब्ध करून दिले आहेत. आम्ही एक महिन्यापासून सर्व FM माध्यम, पेपर माध्यम, काही व्हिडिओ माध्यमातून सर्वांना आवाहन करतच आहोत. तरी परत एकदा मी सर्वांना आवाहन करतो की आपण या 3 दिवसामध्ये आपला वेळ काढून या प्रदर्शनास अवश्य भेट द्यावी आणि यातनं संपूर्ण आपण नवीन टेक्नॉलॉजीची माहिती घ्यावी ही सर्वांना विनंती.
या पत्रकार परिषदेस असोसिएशन ऑफ कन्सल्टिंग सिव्हिल इंजिनियर्सचे अध्यक्ष प्रशांत मोरे, उपाध्यक्ष भगवान जाधव, सचिव मनोहर लोमटे, खजिनदार संतोष कुमार बायस, सहसचिव जवाहर उपासे, सहखजिनदार मनोज महेंद्रकर, माजी अध्यक्ष अमोल मेहता, कार्यकारी समिती सदस्य वैभव होमकर, चंद्रमोहन बत्तुल, सिद्धाराम कोरे, काशीनाथ हरेगावकर, गणेश इंदापुरे, शैराज होमकर, रामकृष्ण येमूल, सुनील दुदगुंडी आदी उपस्थित होते.
Kia Motors presenting new Seltos. 17 autonomous advanced feature, 15 standard safety features, panoramic sunroof, आकर्षक इंटेरियर आणि एक्सटिरियर लुक, 8 कलर्समध्ये उपलब्ध. नव्या सेल्टॉसची शोरूममध्ये येऊन टेस्ट ड्राईव्ह घ्या आणि आजच बुक करा. पत्ता: सेलिब्रेट किया शोरूम, Solapur पुणे महामार्गावर, कोंडी, Solapur. संपर्क 9804184184.